मुख्यमंत्री eknath shinde फडणवीस यांच्यामध्ये रात्री उशिरा वर्षा बंगल्यावर खलबत, गोळीबाराच्या घटनांवर चर्चा झाल्याची माहिती. चार दिवसांपूर्वीच मॉरिस आणि eknath shinde यांची भेट, पक्षप्रवेशाचं शिंदेंचं आमंत्रण, फोटो ट्विट करत राऊत यांचा खळबळजनक दावा. गँग लीडरच मुख्यमंत्रीपदी बसल्यावर गोळीबार होणारच, आदित्य ठाकरे यांची टीका. तर पक्षापक्ष ठाकरेंचे सात आमदार संपर्कात, दोन दिवसात शिंदे गटात प्रवेश होणार, संजय शिरसाट यांचा मोठा दावा. तर ईडीकडून रवींद्र वायकर यांच्यावर पक्षांतर करण्यासाठी दबाव, संजय राऊतांचा आरोप. आणि राज्यात आता चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी नऊ किंवा त्याच्या पुढे सुरू होणार, राज्य सरकारचं परिपत्रक जारी, राज्यपाल रमेश बैस यांनी केली होती सूचना.